NEET 2025चे फॉर्म भरण्याची प्रोसेस सगळ्यांची चालूच आहे. डॉक्युमेंटच्या रिलेटेड मी एक व्हिडिओज ऑलरेडी दिलेलाच आहे, परंतु याचबरोबर इतर रजिस्ट्रेशन देखील आहेत जे कोणी करावे आणि कोणी करू नये या संदर्भात जे कन्फ्युजन आहे त्या कन्फ्युजन आज आपण दूर करणार आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन प्रोसेस जी आहे स्टेटची, महाराष्ट्र स्टेट कोटाची, ती आता नाहीये. ती येणार जून एंड किंवा जुलै फर्स्ट वीकमध्ये. म्हणजे तुमचे जे काही राज्याचे डॉक्युमेंट्स वगैरे आहेत ते सगळे त्यावेळी तुम्हाला लागणार आहे, आता काढायचे पण नाहीयेत. ठीक आहे. सेकंड, कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन चालू आहे. मग कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन चालू आहे, युट्यूबला व्हिडिओज येत आहेत, बऱ्याचशा ठिकाणी मेसेजेस वगैरे मग गोंधळून जात आहेत पॅरेंट की सर मग 5 दिवस राहिले, 3 दिवस राहिले. तर मित्रांनो, Karnataka KEA, Karnataka examination authority, ही फार माझी आवडती ऑथॉरिटी आहे, कारण हे जे आज डिक्लेअर करणार तेच उद्या बदलणार, या पद्धतीचं कारभार दरवर्षी चालतो. मिनिमम 5 ते 6 वेळा हे रजिस्ट्रेशन रिओपन होत असतं. म्हणजे आज जे रजिस्ट्रेशन विंडो ओपन आहे ती नीट फॉर्म नीटच्या परीक्षेनंतर पुन्हा ओपन होणार, नीट रिझल्ट लागल्यानंतर जून नंतर ओपन होणार, त्यानंतर आणि 2-3 वेळा लास्ट चान्स, लास्ट चान्स असं करत करत ओपन होणार. कारण मागच्या वर्षी जुलैमध्ये झाले काउन्सिलिंग जी स्टार्ट झाली होती कर्नाटकाची, ती 13 जानेवारीपर्यंत चालली आणि मला अजून आठवतंय की डिसेंबरमध्ये पण शेवटचं त्यांचा चान्स ओपन झालेला होता. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. ज्यावेळी तुम्हाला सवड असेल, वेळ मिळेल त्यावेळी. आता जे फ्रेशर आहेत त्यांनी 12ची परीक्षा चालू आहे, त्यानंतर तुम्हाला नीटसाठी फोकस करायचं आहे, कारण तुमचा निम्मा वेळ 12च्या परीक्षेमध्ये गेलेला आहे. आत्ता जर ह्या जर 90 दिवसाचा जर गृहीत धरला तर. आणि जे रिपीटर्स आहेत त्यांना माहिती आहे की मागच्या वेळी त्यांना का ऍडमिशन मिळालं नाही आणि त्यांना रिपीट का करावं लागला. सिंपल आहे, फक्त आणि फक्त स्कोर कमी असल्याने. मग तुमच्याकडे एकमेव रामबाण उपाय एक आहे, ते स्कोर. आणि ते स्कोरकडे लक्ष केंद्रित करा आणि आपलं स्कोर वाढवण्याकडे प्रयत्न करा. हे रजिस्ट्रेशन कर्नाटक वगैरेचं तुम्ही नीटची परीक्षा दिल्यानंतर करा. आणि दुसरी एक गोष्ट आहे, ऑल इंडियामध्ये, भारतामधील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत, त्याकरिता MCCचं रजिस्ट्रेशन जे आहे ते पण जुलै महिन्यात चालू होणार, म्हणजे नीटचा निकाल लागल्याच्या एक महिन्यानंतर. परंतु हे जे रजिस्ट्रेशन आहे, जसं केरळचं आता रजिस्ट्रेशन चालू होईल, ऑलरेडी कर्नाटकचं चालू झालेलं आहे किंवा आणि दुसऱ्या 2-3 युनिव्हर्सिटीचं चालू होईल, तर हे रजिस्ट्रेशन किंवा हे ऍडमिशन जे होणार आहे ते फक्त आणि फक्त प्रायव्हेट कॉलेज करिता आहेत. गव्हर्नमेंट कॉलेजचा काडी मात्र संबंध नाहीये. त्यामुळे ज्यांना गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं त्यांना कुठल्याही प्रकारची भीती बाळगायचं काही कारण नाही. परंतु जे प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र व्यतिरिक्त जे प्रायव्हेट कॉलेज कर्नाटकमध्ये आहेत त्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घेण्याकरिता हे रजिस्ट्रेशन आहे आणि ते नंतर देखील करू शकता. महाराष्ट्राचा कट ऑफ जो राहतो त्यापेक्षा 20 ते 30 मार्काने कर्नाटकचा कट ऑफ कमी लागतो, म्हणजे ते प्रायव्हेट कॉलेज करिता. गव्हर्नमेंट कॉलेजला सगळीकडेच कट ऑफ जास्त राहणार आहे. तर हे प्रायव्हेट कॉलेजमध्ये तुम्हाला MBBS, BMS, Ayush courses करिता जर घ्यायचं असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ते रजिस्ट्रेशन मी जसं सांगितलं नंतर देखील, तरी देखील तुम्हाला आत्ताच करायचं असेल, काही जणांचा मुहूर्त असतो फॉर्म फिलअप करण्याचा की सर आत्ता केलं तर मला ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस आहेत, तर आमचा जो आयडियलचा जो फॉर्म फिलिंग नंबर आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करा, तुमचा फॉर्म भरून देण्यात येईल. सेकंड, केरळ. तर केरलाचं जे रजिस्ट्रेशन चालू होतं नीट पूर्वी, नीटची परीक्षा देण्याच्या आधीच हे चालू होतं. तर मागील 2 वर्षी म्हणजे 2024 सोडून 2023 किंवा 22ला जर आपण बघितलं तर केरळमध्ये कमी कट ऑफ लागलेला होता आणि फीस पण ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळ्यात कमी जर कुणाची फी असेल तर केरळ राज्याची आहे. तर केरळ राज्यामध्ये MBBS करिता ओव्हरऑल बजेट 35 ते 40 लाख रुपयाच्या दरम्यान आहे. परंतु हे सगळ्यांनाच माहीत पडल्यानंतर अवेअरनेस वाढलं आणि मागील वर्षी 2024ला कट ऑफ जो आहे तो 600च्या वरच राहिला. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं नाही तर केरळमध्ये पण मिळणार नाही. पण एक आहे की कॉलेजेस चांगले आहेत, राज्य चांगलं आहे, शिक्षणची क्वालिटी चांगली आहे, तर तुम्ही ते रजिस्ट्रेशन करू शकता. ह्यांचं नीटच्या पूर्वी आणि नीट नंतर एकदा चालू ओपन होतं, तर तुम्ही केरळचं 100% भरू शकता MBBS साठी. पण कुणी भरावं, 500 प्लस वाल्यांनीच भरावं, कारण त्यापूर्वी 480 एक स्कोर होता. अच्छा ठीक आहे, एक हे पण आहे की कट ऑफ वरती जाईल खाली जाईल कोणीही प्रेडिक्ट करू शकत नाही, कारण ते सगळ्या गोष्टी NTAच्या कारभारावर अवलंबून आहेत की NTA कशा पद्धतीनं पुढं ते पेपर लीकला रोखणार किंवा बाकी बरेचसे स्कॅम झालेत वगैरे सगळं. तर हे रजिस्ट्रेशनचे संधी जे आहेत ना त्याचा जरूर वापर करावा, कारण तुम्ही 10 ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं तर 10 ठिकाणाचे संधी तुम्हाला उपलब्ध राहणार आहेत. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नाही मिळालं तर कर्नाटक आहे, नाही मिळालं तर तेलंगणा आहे, केरळ आहे, परंतु सगळीकडे मेरिटनुसारच आहे. असं नाहीये की सगळीकडेच तुम्हाला मिळणार आहे, मेरिटनुसार आहे. तर मेरिटनुसार एक संधी उपलब्ध राहतील तर रजिस्ट्रेशन करून ठेवा. पण रजिस्ट्रेशन आत्ताच करा असं पण नाहीये की 2-3 वेळा हे ओपन होतं. परंतु CMC Vellore, Christian medical college वेल्लोरचा तामिळनाडूमध्ये, म्हणजे त्याला आपण ॲलोपॅथीचा जनक म्हणूया, सगळ्यात प्रथम सर्जरी जे झाल्या ते CMC वेल्लोरला झालेलं आहे. मग CMC वेल्लोरला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तिथं जनरल कॅटेगरी करिता 2 सीट आहे आणि 38 सीट आहे ते ख्रिश्चन मायनॉरिटी करिता आहे, दुसऱ्या कुठल्याही मायनॉरिटी कम्युनिटीला नाहीये, ख्रिश्चन मायनॉरिटीला. तर हे जे CMC Vellore जे कॉलेज आहे या कॉलेजचं फीज जे ना मात्र 3 ते 4 हजार रुपये आहे. अप्रतिम म्हणजे सगळ्या सुविधा तिथं आहेत. एम्स नंतर हा कॉलेज सगळ्यांचा आवडतं कॉलेज आहे किंवा काही विद्यार्थी एम्स सोडून CMC वेल्लोरला प्रेफर करतात. दुसरी ब्रँच यांची CMC Ludhiana आहे पंजाबमध्ये, त्या ठिकाणी पण असंच आहे, 2च सीट राहतात. त्यामुळे 2 सीट आहेत. ऑल ओव्हर इंडियाचे हुशार मेरिटिशियस स्टुडंट अप्लाय करणार आहे, तर मग आपण अप्लाय करायचं की नाही प्रत्येकाने ठरवा. मग आता ह्यामध्ये कट ऑफ जो राहतो, मागच्या वेळी 680 कट ऑफ होता, त्यापूर्वी पण बघितलं 670, म्हणजे एम्सच्या खालोखाल किंवा एम्सच्या बरोबरीचा कट ऑफ ह्या कॉलेजचं राहतं. परंतु जे ख्रिश्चन मायनॉरिटीमध्ये मोडतात तर त्यांना एक चांगली संधी आहे की 450+ पण असेल तरी ॲडमिशन त्यांचं होऊ शकतं, कारण ख्रिश्चन मायनॉरिटी करिता आणि ख्रिश्चन मायनॉरिटीचे इतर पण कॉलेज आहेत, तर प्रत्येकजण ह्याच कॉलेजला येतं असं नाहीये, तर वेगळे प्रत्येकाची आपली आपली आवड निवड राहते, मग त्यांच्याकरिता एक सुवर्ण संधी राहते. आणि इथे रजिस्ट्रेशन केल्यानंतर देखील ज्यावेळी तामिळनाडूची काउन्सिलिंग स्टार्ट होईल त्यावेळी पण रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर हे झालं कर्नाटका, त्यानंतर केरळ, त्यानंतर CMC Vellore आणि एक राहतं दिल्लीमध्ये इंद्रप्रस्थ युनिव्हर्सिटी, IPU म्हणतात. मग या ठिकाणी काय जे सैन्य दल किंवा इतर आर्मीमध्ये जे आहेत आणि त्यांच्या मुलांच्या करिता रिझर्वेशन राहतं या कॉलेजेसमध्ये MBBS seat करिता, तर त्यांनी इथं जरूर रजिस्ट्रेशन करावं. परंतु या ठिकाणी ते आर्मी, डिफेन्स, नेव्ही यामध्ये ना वेगवेगळ्या कॅटेगरीज राहतात आणि त्याचं रँक नंबर दिला असेल, रँक 1 2 3 4 5 6 वगैरे या पद्धतीनं, तर तुम्ही त्यानुसार ते रजिस्ट्रेशन करू शकता. कर्नाटकचं मी सांगितलेलंच आहे की कित्येक वेळा आता नाही केलं तर नंतर करू शकता, परंतु कर्नाटक जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नाही मिळालं आणि तुम्हाला याच वर्षी ॲडमिशन घ्यायचं, जर तुमचा बजेट 60 लाख रुपये आहे तर तुम्ही कर्नाटकचं रजिस्ट्रेशन अवश्य करा, काही अडचण नाही, कारण तुम्हाला 100% तिथे ॲडमिशन मिळणारच, मेरिटनुसार तर मिळणारच. परंतु डोनेशनमध्ये, डोनेशन पण म्हणता येणार ना त्याला, इन्स्टिट्यूट कोटा किंवा मॅनेजमेंट कोटामधून पण घ्यायचं असेल तर 90 लाख ते 1 कोटीच्या आसपास तिकडे सीट्स चांगल्या कॉलेजचे तुम्हाला मिळून जातात. इतर कुठलेही रजिस्ट्रेशन आता तुम्हाला करायची गरज नाहीये. नीटवर फोकस करा. Ideal Careerचा जो ॲप आहे तो डाउनलोड करा, रेग्युलर चालता फिरता तुम्ही ते फ्री क्विझेस सॉल्व्ह करा, तुम्हाला कंटिन्यू तुम्ही त्या फ्लोला राहाल आणि Ideal Test Series खरोखर सोडवा. इझी, मॉडरेट, हार्ड सगळ्या लेवलचे प्रश्नपत्रिका आहेत, 5000 टेस्ट सिरीज आहेत, नाममात्र 500 699 चार्जेस आहेत 3 महिन्याकरिता. त्यात पण तुम्ही Ideal 2025 हा कुपन वापरला तर ते 50% तुम्हाला डिस्काउंट मिळतंय. तर या गोष्टींचा उपयोग करा. आपल्यासाठीच हे आयडियलनं एकदम स्वस्त रेटमध्ये पॅकेजमध्ये चांगला एक पॅकेज उपलब्ध करून दिलेला आहे Ideal Test Seriesचा, त्याचा पण लाभ घ्यावा. पेड काउन्सिलिंगसाठी इथं खाली जे नंबर आहेत किंवा गुगल फॉर्म दिलेला आहे तो फिल करा, पेड काउन्सिलिंगच्या सर्व्हिसेस तुम्ही घेऊ शकता. चला भेटूया.